नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की मोड कसे आणायचे, मठ असो किंवा इतर कडधान्यांना. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम म्हणजे अगदी कोमट पाणी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर पाऊण वाटी मठ घेतलेले आहे. हे मठ आता आपण या ठिकाणी आपल्या कोमट केलेल्या पाण्यामध्ये रात्रभर भिजण्यासाठी ठेवणार आहोत, झाकण ठेवून, आणि त्यानंतर सकाळी पुढची प्रोसेस बघू. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी सकाळ झालेली आहे आणि आपले मठ छानपैकी पाण्यामध्ये भिजलेले आहे. अशा प्रकारे आता यामधील आपण पाणी काढून घेऊया. मी आपल्या मठामधील पाणी काढून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण एका उपरण्यामध्ये हे मठ टाकून घेणार आहोत सर्व आणि त्यानंतर त्याला बांधून ठेवणार आहोत. तर मी आपले सर्व मठ या एका उपरण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, याची अशी गाठण बांधून दिवसभर हवेशीर आपण या ठिकाणी त्याला ठेवून देणार आहोत. मठ भिजवल्यानंतर ते फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, हवेशीर ठेवायचे आहे, जेणेकरून त्याला मस्तपैकी मोड येतील. आता आपण हे असेच हवेशीर ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे सहा ते सात तास आपण हवेशीर मठ ठेवून देणार आहोत आणि मोड तयार होणार आहे आपले. आपले सात ते आठ तास झालेले आहे. तर चला आपण बघूया आपल्या मठाला मोड आले की नाही. वाव, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल छानपैकी या ठिकाणी आपल्या मठ मठाला मोड आलेले आहे आणि आपली मटकी या ठिकाणी रेडी आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.